नमस्कार, मी पलवी सेनगावकर आपण पाहत आहात सण माय मराठी न्यूज लाईव्ह सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की नमस्कार मी दिलीप स्वामी जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर बोलतोय आत्ताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीची बैठक संपन्न झालेली आहे माननीय पोलीस अधीक्षक माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि सर्व सदस्य समिती यांच्या उपस्थितीमध्ये आणि आर्मी ऑफिसरच्या उपस्थितीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत यामध्ये समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की विवाह प्रसंगी आपण कुठलाही ड्रोनचा वापर सद्यस्थितीमध्ये करू नये पोलीस प्रशासनाची लेखी पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कोणीही कुठल्याही परिसरात जर ड्रोनचा वापर केल्याचे निदर्शनास आले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी नंबर दोन ब्लैक आउट ची परिस्थिती जर समजा भविष्यामध्ये आलीच तर त्याची आपली पूर्वतयारी असावी आपली मानसिक तयारी असावी याकरता काही ठिकाणी प्रयोग केले जाण्याची शक्यता आहे ब्लॅक कालावधीमध्ये शासनातर्फे विद्युत विभागातर्फे महापालिकेतर्फे सर्व लाईट बंद केल्या जातील सर्व विद्युत पुरवठा बंद केला जाईल पण आपण स्वतः होऊन आपल्या घरचे इन्व्हर्टर किंवा जनरेटर त्या काळामध्ये चालू ठेवायचे नाहीत आपल्या घरच्या कुठल्याही लाईट मग त्या बाहेर उद्यानातील असतील घरावरच्या असतील परिसरातील असतील किंवा घरातल्या असतील त्यासुद्धा लाईट बंद करायचं आहे आणि कम्प्लेट ब्लॅक दिसलं पाहिजेत कम्प्लेट अंधार दिसला पाहिजेत अशा पद्धतीची आपली तयारी असली पाहिजेत म्हणून आपण घरच्या प्रत्येक सदस्यांना ही गोष्ट अवगत करा ब्लॅकआउट ऑफिशियली घोषित झाल्यानंतर खिडक्यांचे पडदे हे अतिशय जाड असले पाहिजेत आतला कुठलाही प्रकाश बाहेर येता कामा नाही मोबाईलची बॅटरी किंवा आपली रेग्युलर बॅटरी आपल्याला वापरता येणार नाही जर रस्त्यावर असताना आपण वाहन चालवत असताना जर ब्लॅकआउट घोषित झालं तर तातडीनं आपल्या गाडीचे हेडलाईट्स आपल्याला बंद करून गाडी बाजूला कुठंतरी उभं करायची आहे आणि प्रशासन देईल त्या सूचनेला अतिशय सकारात्मक आणि अतिशय तातडीनं प्रतिसाद द्यायचा आहे एवढं आपण सुजांग नागरिक म्हणून लक्षात घ्यावं असं आमचं आव्हान आहे